नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आत्ता वाजताय नऊ आणि मला जायचं आहे चाळीसगावला. तर माझ्या बहिणी लहान बहिणीला ॲडमिट केलेलं आहे, तिला बघायला चालली मी. तर चला मी ना आता आवरून घेतलेलं आहे सर्व आणि स्वयंपाकसुद्धा करून घेतला आहे सकाळ संध्याकाळचा. तर मी आता उद्या येणार. आता काय म्हणजे संध्याकाळी काही म्हणजे दोन तीन तासाचा प्रवास राहतो तिकडनं येणं, म्हटलं मी आता उद्या येणार. आता मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि जाते मी आता. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. तर तिला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे, मी चालली बघायला. तर लाईट बंद करते मी. आणि यांना यायला ड्युटी यांची आणि मुलांची स्कूल आहे, त्याच्यामुळे हे घरीच आहे, मलाच जावं लागतंय. तर मग मी जाऊन येते, बाप्पा घरी आहे. आणि गणपती पण बसवले, दरवाजा आपल्याला लावता येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं मग घरीच राहा. पाण्याची बॉटल घेते. तर चला मी आवरून घेतले आणि जाते मी आता. तर काल जळगाववरून चाळीसगावला आली होती मी आणि कालचा ब्लॉग मी कंटिन्यू करते. तर काल काही वेळ भेटला नाही मला आणि काल लहान बहिणीला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं चाळीसगावला, तर त्याच्यामुळं तिला तिची सुट्टी होती एक वाजता, तर मीच एक वाजता पोचली आणि तिथं मग आवरसावर केली, तिला घरी आणलं आणि सर्व तिच्या कॉलनीतल्या बाया वगैरे आल्या, जेवणं वगैरे केलं. त्याच्यात वेळ कुठे गेला, संध्याकाळ होऊन गेली आणि मग मी व्हिडिओ काही का काल केला नाही आणि आज मी कंटिन्यू करते हे व्हिडिओ. तिला घरी आणलेलं आहे आणि आत्ता वाजता आहे नऊ. घरातले सर्व कामं आवरून घेतले आम्ही आणि मी तिला जळगावला घेऊन जाते. जळगावला पण चांगल्या डॉक्टरला दाखवू बुवा आणि C T scan M R I वगैरे करायचं आहे तिचावाला डोक्याचा. तर म्हटलं मग तिथंच करू आपण इथं, आणि इथं कोणीच नाही आहे, ते दादा सुट्टीला नाही आहे आणि माणूसपैकी कोणीच नाही आहे. माझा भाऊ बी सर्व्हिसला आहे त्याच्यामुळं. आणि तिकडे कसं हे राहतील आणि घरची गाडी राहणार, चालवायला ड्रायव्हर राहणार, त्याच्यामुळं म्हटलं मग जळगावलाच घेऊन जाते आणि जळगावलाच करू आपण. पा टाकी भरली का गं? हां आवाज येतोय, देख बरं काही नळीचं आहे काय माहिती. तर पाणी लावलेलं होतं. आता आम्ही जाणारच आहे, तयारी वगैरे करून घेतली आणि मी कालचीच साडी घालून घेतली. तिथून आल्यावर गाऊन वगैरे टाकून घेतला होता मी आणि तिची सासूबाईला पण घेऊन जातोय. मुलांना आणि माझ्याही इथंच राहणार आहे. माझ्याही करते जेवण. तर झालं वाटतं जेवण, जेवण वगैरे झाले आमचे, आत्ताच केले. आई आवडते पसारा, पसारा आवडते म्हणजे. आणि यांची चालू आहे मस्ती. ए टी शर्ट घाल ना, टी शर्ट घाल ना, टी शर्ट घाल जा पहिलो. आमचा तनू जास्त मस्त्या करतोय, तनूला नाही घेऊन जायचंय.
आणि मला यायची.
हां यायचं नाही, जाऊ दे मग. आई बघ मस्ती करायची नाही, आईला त्रास द्यायचा नाही. हा बरं का, माझ्या साडीवर बसला रे तनी आता. आणि इथं आहे आमच्या आई, आई साहेब बसले. तर आम्ही जातोय आता, निघतो किती वाजले? प्रेम ये ना, चल. प्रेमने ना टी शर्ट घातलेला होता प्रेमने, आमचा प्रेम. मग
मग काय,
आता कधी भेटणार आपण?
आता एक दिवाळीला सुट्ट्यांमध्ये.
सुट्ट्यांमध्ये का?
हा.
ठीक आहे. तू येणार का आमच्याकडे का आम्ही येऊ तुमच्याकडे?
मी नाही, तुम्ही ये जा.
तू ये जा ना आमच्याकडे आता दिवस.
हा ना, येईल.
हां, तू रे, तू
हा, मला नाही माहिती. परवा.
येडा बाबा, मी कशाला येऊन परवा आता? तुझी मम्मी येऊन जाईल आता उद्या, आम्ही जातोय.
उद्या येणार?
अरे अरे,
सुट्टी नाही आहे, नाही तर घेऊन गेले असते मी तुम्हाला.
चालेल.
सुट्टी जर राहिली असती तर घेऊन गेली असती.
हम्म.
ठीक आहे मग,
ठीक आहे.
चल मला पप्पी दे गोड गोड.
हा?
पप्पी दे ना मग गोड गोड.
हम्म.
झाडू.
नकटू
हम्म.
नकटू दादा रात्री माझ्याजवळ झोपला आता माझा दादा. आता
मी नाही झोप पाहिला, मी नाही झोप पाहिला.
हं झोपून नाही पाहिलं. आम्ही गेलो का करमणार नाही दादा तुला?
नाही.
नाही, सगळेजण चालले जाणार आईसोबत, एकटे आम्ही दोघी.
तुम्ही कधी राहिले का आईसोबत एकटे?
माझ्या बड्डेला येणार का?
मग आ कधी आहे तुझा बड्डे?
माझ्या बड्डेला ट्वेंटी फोर सप्टेंबरला.
हो बघू ना तसं.
माझ्या बड्डेला का बड्डे आले?
तुझ्या बड्डेला
आलो होतो ना रे.
तुझ्या बड्डेला गेलो, पैसे नाही दिले होते का मी तुला?
आम्ही नाही, तुम आम्ही तर तुमच्या घरीच होते.
हा मग जळगाव, चाळीसगाव, चाळीसगाव, चाळीसगाव. तू नाही दिशी नाही ती आई मागे नाही गे. थांब माई. माय व अजून दिशी नाही राहिलं. हां, तर आम्ही जातोय आता रेल्वेने आणि हे ते तर चल, कुठून जाणार? इकडनं का ते पुढून का? तर पुढून जातो आणि मी पहिल्यांदाच जाते.
चाळीसगाव जंक्शन. आम्ही बसलो आता मस्त आणि आता गाडी येण्यातच आहे, तरी पण किती पाच दहा मिनटं बाकी असतील. लवकर येऊन गेलो आम्ही पाच दहा मिनटं. तर आम्ही बसलोय गाडीमध्ये. तर आम्ही ना दुपारीच येऊन गेलो होतो, पण व्हिडिओ काही केला नाही, सर्व आवरण्यातच माझा वेळ गेला आणि स्वयंपाक सुद्धा झाला. आणि आज बुधवारचा बाजार पण होता, बाजारात गेली आणि स्वयंपाकमध्ये बनवते मी शेवची भाजी बनवली इकडे. आणि बाजारात जाण्याच्या पहिले ना मी चपात्या करून घेतल्या होत्या, इथं चपात्या करून घेतलेल्या आहे मी. आणि जिलबी आणली, हे पाहुणे आलेले आहेत. आणि इथं शेव वगैरे आणली भाजीची. आणि इथं बनवते मी उडदाची डाळचे वडे, उडदाची डाळचे वडे आणि झाले ते पण. तिथून आली, डाळ वगैरे टाकून दिली होती मी पहिले आणि मग काम आवरायला सुरुवात केली. आणि इतके कामं होते, झाडू पोछा वगैरे सर्वच आवरायचं बाकी होतं माझं. आणि लगेच बाजारात पण जायचं होतं, त्याच्यामुळे मला वेळच भेटला नाही. म्हणजे आम्हाला तरी दोन वाजून गेले होते या, या, यायला. तर हे आणि वडे होत आहे, आता देते मी त्यांना पहिले गरम गरम खायला. आणि तुम्ही पण या वडे खायला, खूप छान असे झालेले, बालुशाही सारखे वडे झालेले आहे, सेम बालुशाहीला. मला मी पाहिले ना, म्हटलं सेम बालुशाही सारखे वडे झालेले. आणि मी ना बाजारात जाण्याच्या अगोदर ना पूर्ण तयारी करून गेलेली होती. आणि भाजीपाला आणलाय, आई भाजीपाला साफ करताय आणि ती बसली आहे, पेशंट झोपलेलं आहे. तर दाखवते भाजीपाला साफ होतोय आमचा आणि पेशंट तिकडे झोपलाय. गुड्या राणी मोबाईल पाहते, तर ते टी व्ही पाहत आहे. आता मी देते त्यांना खायला, पहिले पेशंटला देते मी आणि मग यांना देते. प्लेट काढा आणि हे पण धर माझ्या आवडीचे इतके धरा. तर हे बघा वडे किती छान झाले. आणि पहिले तयारी करून गेलेलं राहिलं ना, तर आताशी आठ साडेआठच वाजले. मी म्हणजे पूर्ण तयारी करून गेलेली होती, आल्यापासून म्हणजे कामातच आहे मी, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला वेळच भेटला नाही. आणि वडे मी असे बनवते, पटकन होता.
आणि गॅस पहिले कमीच राहू देते, नंतर मग फुल करते मी. आणि व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहे उडदाचे डाळचे वडे. तर जेवण वगैरे झाले, सर्वांचे झालेले, फक्त माझं बाकी आहे जेवण. आणि सर्व क्लीन करून घेतलं मी, किचन वट्टा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आणि आता मी जेवायला बसते. मी तीन वडे खाल्लेले आहे, पण थोडीशी भूक आहे तर खाऊन घेते. सकाळचं जेवलेलं आहे आम्ही आणि सकाळी नऊ साडेनऊला जेवण झालेलं होतं, तर थोडं खाऊन घेते मी पण. आणि ते बसले आहे बाहेर, हे टाकताय आता आमची गादी, गुडिया राणीची गादी टाकावी लागते. तर पूर्ण तयारी करून घेतली मी. भांडे कुंडे सर्व क्लीन झालं, गॅस वट्टा वगैरे, फक्त पोकळ्याची भाजी साफ करायची बाकी आहे. भाजीपाला सुद्धा लावला गेला माझा, सर्व क्लीन झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी किती क्लीन करते. झोपायच्या पहिले किती पाहुणे राहू द्या आणि किती थकून आली ना, तर मग मी गॅस वट्टा वगैरे क्लीन करून झोपते. कदाचित मला बरं नसतं तेव्हाच मी हे करते, तर ठेवते, नाहीतर मग मी पूर्ण क्लीन करून ठेवते. तर आता साडेनऊ वाजून गेले आणि माझं जेवण बाकी, आणि मी नंतरच करते जेवण, कारण की सर्व आवरलं का तरच जेवण करते, नाही तर मग माझ्याकडनं आहे ना कामच होत नाही. आणि त्यांना गरम गरम देत होती, सर्वांना ज गरम गरम देत होती आणि सर्वांना बसवलं पटापट, आणि कामं पण पटकन होता. तर चला मी ना आवरून घेतलेलं आहे. आणि बघा पूर्ण गॅस वट्टा क्लीन करून घेतला आहे, खालचं पूर्ण क्लीन करते मी. आणि भांडे घासलेले, इकडे फक्त तेल झाकायचं आहे. आणि इथं माझी भाजी काढून ठेवलेली आहे. बस मला थोडीशी भूक आहे, तीन वडे खाल्ले तर भूक नाही आहे, तर अर्धी चपाती खाऊन घेणार आता, असं झोपायचं नाही. आणि स्टाईलसुद्धा मी पूर्ण क्लीन केली शकता. आणि इकडे सुद्धा पूर्ण क्लीन झालं माझं, हो फक्त ते ठेवायचं बाकी आहे. आणि तांबे ग्लास वगैरे उचलायचं, पण खालची फरशी वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आणि पोकळ्याची भाजी बाहेर घेऊन बसली मी. आणि आता पहिले ना जेवण करते आणि मग पोकळ्याची भाजी गप्पा मा मारता मारता सर्वांसोबत साफ करून घेते. काय हो काय झालं? तर प्रेमचा फोन आला असणार ना, कोणाचा? हा प्रेम नाही का? तर प्रेमचा फोन आलाय. हा काय करतोय बेटा? झोपले नाही का अजून तुम्ही?
तनु झोपलेलं आहे.
आई काय करते?
नंग पंग येत
हा का? सही करून आणजो. हा
नाही गोळ्या राहील.
उडीद डाळीचा वडा, शेवणी भाजी. तर चला, उद्या भेटूया.
तर चला, आवरून झालं माझं आलं आणि आता तरी माझं जेवण बाकी आहे. मी भाजी झाकून गेली आणि बाहेर गप्पा मारायला बसून गेली. पोकळ्याची भाजी वगैरे साफ झाले आणि आता साडे दहा वाजले करेक्ट. तर आता बसते मी. आता ते पण लोळलेले आहे आणि त्यांच्याशी गप्पा मारता मारता दोन घास काय खायचं ते खाते आणि दूध वगैरेच ठेवायचं बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.